सो नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आहे रक्षाबंधन. मी आलेली आहे गावी माझ्या भावांना राखी बांधण्यासाठी. आणि गावाकडचं वातावरण पाहू शकता किती सुंदर असं आहे. सकाळच्या पारी मी आंघोळ वगैरे करून रक्षाबंधनसाठी तयार झालेली आहे. माझ्या दुसरी मोठी बहीण आहे, ती पण तयार झालेली आहे. आणि ही बाय आहे आमच्या मोठ्या चुलत्याची मुलगी आणि हा माझा मोठा भाऊ आहे. माझ्या मोठ्या भावाला मी राखी बांधत आहे, औक्षण करत आहे. त्यानंतर माझ्या लहान भावाला औक्षण करून घेत आहे आणि त्याला पण राखी बांधून घेत आहे. याचं नाव गणेश आहे, उर्फ विश्वनाथ गोरे. आणि त्याला राखी बांधून झाल्याच्यानंतर मी माझ्या मधवा भाऊ म्हणजे दोन नंबरच्या भावाला औक्षण करण्यासाठी आलेले आहे आणि त्याला पण राखी बांधून घेत आहे. तर हे माझे तीन भाऊ आहेत. तर तुम्ही पाहू शकता, हा काल रिक्षा घेऊन आला होता मला घ्यायला. याचा पण तुम्ही पूर्ण तर ते सगळे होते फोटो मी मेमरीसाठी कलेक्ट केलेले माझ्या भावांचे. आणि आता पूर्ण ब्लॉग, पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू पूर्ण व्हिडिओ पाहू शकता माझ्या भावांचा स्टेप बाय स्टेप राखी बांधताना. माझ्या भावांची लाईनीने इथे तीन घरं आहेत आणि समोरच रोड आहे. आणि आत्ता मी चाललेली आहे मोठ्या भावाला राखी बांधण्यासाठी आणि आवरून वगैरे तयार झालेली आहे. ताट वगैरे बनवलेलं आहे औक्षण करण्यासाठी. आणि गावाकडे पाहू शकता काल दिवसभर किती पाऊस पडत होता आणि आज सकाळच्या पारी म्हणजे नऊ एक वाजता, साडेआठ वाजले होते, नऊ पण नाही त्या. आणि सकाळचं कोवळं ऊन पडलेलं होतं. मी बाईला बोलले थोडंसं आवर, एक दोन फोटो क्लिक करू आणि आपण रक्षाबंधनचा कार्यक्रम स्टार्ट करूया. तर आता मी मोठ्या भावाला राखी बांधण्यासाठी चाललेली आहे. आणि ही बाई म्हणजे माझ्या मोठ्या चुलत्याची मुलगी आहे आणि ती म्हणजे आमच्या घरातली सगळ्यात मोठी मुलगी असल्यामुळे आम्ही तिला सगळीजणं बाईच म्हणतो. आणि इथे आमच्या वहिनीबाई उभ्या आहेत आणि ही आमची बाबू आहे, म्हणजे ही पण माझी बहीण आहे, माझ्या पाठीमागं जी उभी आहे ती. मोठा भाऊ कामाला निघून चालला होता. मी त्याला बोलले कामाला जाऊ नको, आधी राखी बांधून घे, कारण मला पुण्यासाठी लवकर निघायचं होतं, म्हणजे परत घरी लवकर यायचं होतं. त्यामुळे मी त्याला बोलले राखी लवकर, घाईघाईमध्ये त्याला राखी बांधून घेतली. आणि हा आहे माझा लहान भाऊ गणा. आणि तुम्हाला एक गोष्ट मी नक्की सांगू इच्छिते की मला माझ्या तिन्ही भावांनी इतकी मदत केलेली आहे म्हणजे पहिल्यापासूनच प्रत्येक वेळेस खूप वेळा. आणि यावर्षी तर म्हणजे खऱ्या अर्थाने माझी रक्षाबंधन साजरी झालेली आहे. म्हणजे यावर्षी त्यांनी मला इतकी मदत केलेली आहे की मी ती शब्दामध्ये म्हणजे सांगू शकत नाही. आणि तेच माझ्यासाठी सगळ्यात मोठं गिफ्ट आहे की माझ्या कठीण काळात, वाईट काळात त्यांनी मला तिघांनी खूप जास्त साथ दिलेली आहे. आणि मी विचारही करू शकत नाही जास्त म्हणजे की म्हणजे म्हणजे कुठलंही संकट माझ्यावरती आलं तर मी त्यांच्या प्रथम माझ्या डोक्यात त्यांचाच विचार येतो की मी त्यांनाच माझ्या अडीअडचणी काही प्रॉब्लेम असेल त्यांच्याशी शेअर करावेत. आणि तिन्ही भावांपैकी मी गणाशी जास्त फ्रेंडली बोलते, म्हणजे ओपनली काही कुठल्याही गोष्टीबद्दल, कुठल्याही टॉपिकबद्दल मी गणाशी जितकं क्लिअर आणि जितकं एखाद्या टॉपिकवर जास्त वेळ बोलू शकते तितकं मी त्या दोघांशी नाही बोलत. कारण गणाचं आणि माझं बॉन्डिंग थोडं वेगळं आहे. ह्या माझ्या बारक्या भावाचं आणि माझं, मी त्याच्याशी सगळ्या गोष्टी शेअर करते, सगळ्या गोष्टींबद्दल ओपनली बोलते, म्हणजे माझे विचार, माझे हे सगळं ते म्हणजे शिक्षणालाही त्यांनी मला पहिल्यापासून गणाने जास्त सपोर्ट केलेला आहे की माझं शिक्षण कंप्लीट व्हावं. त्यांनी इवन शिक्षणासाठी पैसेसुद्धा पुरवलेले आहेत त्यांनी माझ्या. आणि हा माझा दोन नंबरचा भाऊ आहे आणि आता मी त्याला राखी बांधायला आलेली आहे. आणि गणाला जी राखी बांधली ते माझ्या मोठ्या भावाचं घर होतं आणि हे माझ्या दोन नंबरच्या भावाचं घर आहे. मी तुम्हाला काल बोलले होते की हा रिक्षा चालवत आहे, त्या भावाचा फेस मी तुम्हाला आता दाखवू शकत नाही, तो पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. तर हा आहे बाळू गोरे, म्हणजे माझा माझ्या पाठचा भाऊ. आणि आत्ता मी त्याच्या घरी आलेली आहे राखी बांधण्यासाठी. ही तिकडून आत्ता जी चालत आलेली आहे ती त्याची दोन नंबरची मुलगी आहे. आणि या आमच्या वहिनीबाई आलेल्या आहेत, त्यांचा फेस मी नंतर तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि आत्ता जो जस्ट आलेला आहे तो मोठ्या भावाचा मुलगा आहे. आणि आम्ही आत्ता सगळ्याजणी म्हणजे असं काही ते भद्रा काल वगैरे चाललं होतं, पण आम्ही ते काही मानत बसलो. आणि सकाळीच लवकर आम्ही रक्षाबंधनचा कार्यक्रम उरकण्याचा ठरवला, म्हणजे मला दुपारी लवकर घरी जायचं होतं. आणि मी आता भावाला औक्षण करून घेत आहे. आणि मोठ्या बहिणीला पण पुण्याला जायचं होतं लवकर, तिला मोठ्या चुलत्याच्या मुलाला राखी बांधण्यासाठी जायचं होतं पुण्याला. आणि सगळ्यांच्या जीवनामध्ये स्ट्रगल लाईफ असते, तशीच माझ्या भावांनी त्यांच्या जीवनामध्ये स्ट्रगल लाईफ खूप पाहिलेली आहे आणि अजूनही पाहतात.
चालूच आहे. कारण संघर्ष हा माणसाचा जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंत चालूच राहतो. कारण कधी काम, कष्ट, यश, अपयश, निराशा यातूनच माणूस माणसाने मार्ग काढला पाहिजे आणि माणूस क मार्ग काढत जातो. आणि आत्ता म्हणजे ह्या दोन चार वर्षामध्ये त्यांनी त्यांचे स्वतःचे घरं बांधलेली आहेत. नाही तर त्याच्या आधी तर सगळ्यांना माहिती आहे त्यांचे म्हणजे कसे होते, काय होते ते ते काही मला इथे सांगायची गरज नाही आहे. फक्त ते माझ्यासोबत माझे भाऊ सगळे व्यवस्थित आणि चांगले आहेत आणि माझ्या पाठीशी खंबीर उभे आहेत, यातच माझं खूप समाधान आहे. आणि मोठी बहीण माझी म्हणजे बाई आता बाळूला ओवाळून घेऊ घेत आहे. आणि याचं नाव म्हणजे असं बाळू गोरे म्हणतात, पण त्याचं खरं नाव गोरक्षनाथ गोरे आहे. माझ्या तिन्ही भावांची नावं, एकाचं नाव म्हणजे मोठ्या भावाचं नवनाथ आहे, दोन नंबरच्या भावाचं गोरक्षनाथ आहे आणि तीन नंबरच्या भावाचं विश्वनाथ आहे. पण बारक्या भावाला सगळे गणेशच म्हणतात आणि याचं पण नाव गोरक्षनाथ असून सगळे त्याला बाळू गोरे म्हणतात, म्हणजे बाळूच म्हणतात. आणि आणि इथे आमची बाबू आता माझ्या भावाला ओवाळून घेत आहे. आणि ही माझी लहान लहान बहीण आहे, ती आत्ता नववीला आहे. आणि तुमच्या तिकडे कशी रक्षाबंधन असते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे आज माझी रक्षाबंधन सेलिब्रेट झालेली आहे. तिन्ही भावांना राखी वगैरे बांधून झालेली आहे. त्यानंतर मेमरी वगैरे कलेक्ट करण्यासाठी आम्ही फोटो वगैरे काढत होतो आणि त्यामध्येच व्हिडिओ पण चालू राहिला होता. तर तुम्ही रक्षाबंधनला गावी गेला की पुण्यातच रक्षाबंधन झाली ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही मोनिका आहे माझ्या भावाची बायको आणि मोनिकासोबत आणि भावासोबत पण मी फोटो क्लिक केलेले आहेत. हिच्यासोबतचा एक लग्नातला पण माझा ब्लॉग आहे सुरुवातीचा, स्टार्टिंगचा, तो पण तुम्ही नक्की पहा, तो पण खूप छान आहे लग्नातला. ही तर झाली माझी रक्षाबंधन. आता जे माझे भाचे मंडळी आहेत, भाचा भाची, त्यांची रक्षाबंधन, भावाच्या मुलांची रक्षाबंधन स्टार्ट झालेली आहे. हा माझ्या मोठ्या चुलत्याचा नातू आहे, म्हणजे माझ्या मोठ्या चुलत भावाचा मुलगा आहे सतीश गोरे. आणि त्याच्या शेजारी बसलेला आहे ते तो दुसऱ्या चुलत भावाचा मुलगा आहे गौरव गोरे म्हणून. आणि ही मोठ्या चुलत भावाची मुलगी आहे. हे दोघे सख्खे भाऊ बहीण आहेत. आणि हे मोठ्या माझा मोठा चुलता एक्सपायर झाले, म्हणजे ते याच वर्षी एक्सपायर झाले.
हे त्यांचं घर आहे. आणि मी माझ्या सख्ख्या भावाला राखी बांधून झाल्याच्यानंतर चुलत्याच्या घरी आलेली आहे की चुलत भावांना पण राखी बांधायची म्हणून. पण दोन चुलत भाऊ घरी नव्हते आणि एक चुलत भाऊ आलेला, पण तो लेट आला होता. मग त्याच्या आधी या सगळ्या माझ्या भावाच्या मुलांची रक्षाबंधन चाललेली होती, तर मग त्यांचा पण थोडासा मी व्हिडिओ काढलेला आहे. ही माझ्या दुसऱ्या चुलत भावाची मुलगी आहे विद्या, आणि जी आता राखी बांधत आहे ते दोघे सख्खे भाऊ बहीण आहेत. आणि ही आहे माझ्या छोट्या दुसऱ्या चुलत भावाची मुलगी, म्हणजे संतोष गोरे म्हणून माझा एक दुसरा चुलत भाऊ आहे, त्याची मुलगी आहे ही मोठी. आणि याला दोन मुली आहेत. त्याला राखी बांधण्यासाठी आले होते, पण तो सकाळी साडेआठलाच कामाला गेला होता. आणि मी असं लग्न झाल्यापासून गावाला तर रक्षाबंधनला गेलेली आहे, असं रक्षाबंधनला गेले नाही असं एखादं वर्ष झालं असेल, पण मी दरवर्षी रक्षाबंधनला न चुकता गेलेली आहे. आणि या दिवसात गावाकडचं वातावरण खूप छान असतं आणि पाऊस वगैरे पडलेला असतो, सगळीकडे हिरवंगार वातावरण असतं. पण जास्त सुट्ट्या वगैरे घेऊन जात नाही, त्यामुळं एक दिवसाच्या सुट्टीत सगळीकडे फिरणं वगैरे पण होत नाही. तरी पण जितकं होईल तितकं मी गावाकडे फिरण्याचा आनंद भरपूर घेते. म्हणजे गावाकडे आमची म्हणजे भावांची वगैरे भातशेती वगैरे आहे, तिकडे तर जायला मला कधीच भेटत नाही. पण आमच्या तिथे भैरवनाथाचं मंदिर आहे, आम्ही तिकडं पण जातो. तो पण मी तुम्हाला पुढे व्हिडिओ नक्की दाव दाखवेन. तुम्ही पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा पूर्ण ब्लॉग रक्षाबंधनचा आहे. आणि पूर्ण व्हिडिओमध्ये मी गावाला कशी रक्षाबंधन सेलिब्रेट केली, प्लस मी पुण्यात येऊन पण रक्षाबंधन माझे जे इथं पण भाऊ आहेत त्यांना पण मी कशी राखी वगैरे बांधलेली आहे ते तुम्हाला पुढे नक्कीच व्हिडिओमध्ये दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. त्यानंतर माझ्या मोठ्या भावाचा मुलगा आलेला आहे अथर्व गोरे, आणि सगळ्या बहिणींनी त्याला कसं मुस्तळलेलं आहे तुम्ही पाहिलेलंच आहे. आणि ही माझ्या मोठ्या भावाची मुलगी आहे अंकिता, ती पण सगळ्या भावांचा औक्षण वगैरे करून घेत आहे. हा शिव आहे आमचा, म्हणजे माझ्या लहान भावाचा मुलगा. याचा बर्थडे सेलिब्रेशन तुम्ही पाहिलेलंच असेल माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझा पाठीमागचा व्हिडिओ पण तुम्ही पहा. मी गावाला जाऊन म्हणजे शिवचा बर्थडे सेलिब्रेशनचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण तुम्ही नक्कीच पहा. आणि इथे अंकिता किती वेळा त्याला कुंकू लावून घेत आहे शिवला. शिव किती क्यूट दिसत आहे पाहू शकता तुम्ही. आणि रक्षाबंधन सेलिब्रेशन एकंदरीतच खूप छान चाललेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता.
आणि तुम्ही पाहू शकता या भावाच्या मुलाच्या हातावर किती राख्या बांधलेल्या आहेत, किती बहिणी आहेत ते पण तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. आणि आता राख्या तर बांधून घेतलेल्या आहेत सगळ्यांकडून. टेन्शन हे आहे की आता पैसे, आता गिफ्ट गिफ्ट काय भेटणार आहे बहिणींसाठी.
घेऊन या. त्या काकांनी जाऊन घेऊन या. त्याला वाकडं पैशांचा पण व्हिडिओ स्टार्ट.
दोन मिनटं थांबा, पैशांच्या अपेक्षेत बहिणी आहे तिकडं आणि इकडं चालू आहेत पैसे म्हणजे.
हो का?
जावा की.
चला लाईन ला
लाईन लावा, लाडकी बहीण योजना. चला.
आली एक लाडकी बहीण आलेली आहे.
चला, हे घ्या.
आ, चला लाडकी बहीण एक आली, दुसरी लाडकी बहीण येऊ द्या.
चला, हे घ्या.
अरे रे सोन्या, एक कुलता एक मी पाटलाचा लेख वा.
हे घ्या पाचशे.
अरे चला नेक्स्ट बहीण, नेक्स्ट बहीण कोण राहिली?
चला, कोण राहिले?
आ चला चला
चला, राहिले.
चला चला गिफ्ट. अजून कोण राहिले? अरे रे पैसे संपले वाटतं सोन्याचे.
आहेत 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 आहेत, संपले नाहीत.
आहेत.
पैसे संपून कसे चालेल?
आ,
हो का, इकडे आहेत ना.
अरे खतरनाक.
हो का, इकडे.
कसे आहेत गोरे मंडळी मग? पॉवरफुल, फुल पॉवरफुल.
फुल पॉवरफुल.
अजून कोण राहिले?
कोण राहिले? चला लवकर.
सोन्या, आत्याला पण पैसे असतात.
हा. आणि संपले का?
गुडीला घ्या.
पुढे तुला भेटलं भेटलं
कुठे घेतलं का बघू.
गंगीला गंगीला दिलं का?
थांबा ना सगळ्यांनी, थांबा की.
दिलं का? सुनी सुनी
अशा प्रकारे सगळ्या बहिणींना त्याने ओवाळणी दिलेली आहे. आणि त्यानंतर आम्ही मेमरी कलेक्ट करण्यासाठी फोटोशूट केलेला आहे. म्हणजे सगळ्या भाचे आणि भाच्यांसोबत मी फोटो काढलेले आहेत. त्यानंतर चुलत भावाला मग मी त्याला राखी बांधून घेतलेली आहे. आणि त्याच्या पाठीमागे जे फोटो दिसत आहेत दिसत आहेत ते माझे मोठे चुलता चुलते आहेत. आणि आता मी त्याला राखी बांधत आहे. आणि त्या आतमध्ये आहे ती दुसऱ्या चुलत बारक्या चुलत भावाची बाय बारक्या चुलत भावाची बायको आहे ती मोहिना वहिनी आहेत त्या. आम्ही त्यांना सरपंच म्हणतो. त्याची पण एक स्टोरी आहे, नंतर कधीतरी सांगेनच तुम्हाला ती पण. आणि आता या भावाला राखी बांधल्याच्या नंतर म्हणजे पुढे पण काही प्लॅन नव्हते. रा रक्षाबंधन झाल्याच्यानंतर लगेच घरी जायचं होतं, पण गावाला गेले तर प्लॅन वाढत वाढत जातात. त्यानंतर मोठ्या चुलत्याची मुलगी आली मोठी, तिने पण राखी बांधली. त्यानंतर आमच्या सारिकासोबत पण फोटो क्लिक केले, ती पण माहेरी चाललेली आहे रक्षाबंधनसाठी. तिचा लुक कसा आहे ते पण मला नक्की सांगा. आणि इथे आलेली आहे मुंबईवरून माझी एक चुलत बहीण रक्षाबंधनसाठी. त्यानंतर आमच्या मोनिकानी मटर पनीरची भाजी बनवली होती जेवणासाठी, तर त्याची पूर्ण रेसिपी पाहूया चला.
आणि मी थोडंसं लेट आले, पूर्ण पण काही रेसिपी नाही आहे, पण तुम्ही खिडकीतून पाहू शकता बाहेरचं वातावरण किती सुंदर असं दिसत आहे, हिरवंगार सगळीकडं वातावरण. आणि आतमध्ये घरामध्ये चाललेला आहे स्वयंपाक आमच्या मोनिकाचा. मोनिकाने वाटण भाजून घेतलेलं आहे, मसाले वगैरे तेलामध्ये छान परतून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता तिने वाटाणे टाकलेले आहेत. आणि हे वाटाणे काही ग्रीन पीस वगैरे नाहीत, सोललेले आहेत. आणि पनीर पण तिने छान क्यूबमध्ये चिरून घेतलेले आहे चौकोनी आकारामध्ये आणि छान परतून घेत आहे. असं गावाला गेलं तर नवनवीन पदार्थ बनवतच असते ती. त्यानंतर आम्ही चुलत बहिणींनी असं ठरवलं की थोडे फोटो क्लिक करण्यासाठी साडी वगैरे नेसावी, पण मी पुण्यावरून एकही साडी घेऊन गेले नव्हते. गावाला खूपच चिखल वगैरे होता, त्यामुळे काही मी साड्या घेऊनच गेले नव्हते, तर ड्रेस घेऊन गेले होते. पण ठरल्यामुळं मग मी साडी नेसलेली आहे. आणि आमचा लुक पाहू शकता बहिणींचा कसा आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि साड्यांचा कलर वगैरे कसा आहे ते पण सांगा. आणि फोटो क्लिक करण्यासाठी आम्ही वरती भैरवाचं मंदिर आहे तिकडे चाललेलो आहे. तिकडे आसपास ओढा पण आहे आणि भात शेती वगैरे आहे, तर तिकडे छान फोटो येतात, त्यामुळं आम्ही. आणि आजच्या माझ्या लुकला तुम्ही कमेंट नक्की करा की आजचा लुक तुम्हाला कसा वाटतोय तो. आणि पुढचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, तर नक्की पहा तुम्ही. आणि आम्ही तिथे गेल्याच्यानंतर सगळ्यांनी फोटो क्लिक केलेले आहेत वेगवेगळ्या पोजमध्ये. तर तुम्हाला यामधील कोणता फोटो आवडला ते पण मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तिथे असा थोडासा रिमझिम पाऊस वगैरे होता, तर मंदिरात गेल्याच्यानंतर थोडेसे केस मोकळे सोडले होते, मग त्या पोजमध्ये पण थोडे. आणि हे आहे आमच्या भैरवनाथाचे मंदिर, आमचे ग्रामदेवतेचे मंदिर. आणि तुम्ही पाहू शकता इथे पहिलं आमचं म्हणजे जसं माझं लग्न झालं त्या वर्षी इथे मंदिर नव्हतं, खूप छोटंसं मंदिर होतं एकदम लहान. आणि आता इतकं मोठं मंदिर झालेलं आहे. आणि हे खूप वर्षांपासूनचं आहे, म्हणजे दैवत इथे भैरवनाथाचं. आणि हे आमच्या माहेरचे दैवत आहे.
सो नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि मी आज आलेली आहे माझ्या माहेरी म्हणजेच राठवड्याला. आज आहे रक्षाबंधन आणि मी रक्षाबंधनसाठी आलेले आहे राठवड्याला. आणि आम्ही आत्ता आलेलो आहे भैरवनाथाच्या मंदिरामध्ये. मी, माझी वहिनी आणि दोन बहिणी अशा मिळून आलेल्या आहे मंदिरामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता ही माझी चुलत बहीण आहे, ही पण माझी चुलत बहीण आहे. आणि ह्या आमच्या वहिनी आहेत आणि आमच्या मामाची मुलगीच आमच्या वहिनी आहेत. पाहू शकता तुम्ही किती क्यूट आहेत.
त्यानंतर आमची सानू आवरून आलेली आहे छान फोटो काढण्यासाठी. तुम्ही पाहू शकता, ही माझ्या दोन नंबरच्या भावाची मुलगी आहे सानू आणि दुसरी मुलगी आहे ती माझ्या चुलत बहिणीची मुलगी आहे. त्यानंतर मी माझे दोन तीन फोटो क्लिक केलेले आहेत आणि रेड कलरची साडी मला कशी दिसत आहे ते पण तुम्ही मला नक्की. यानंतर माझा एक चुलत भाऊ आलेला आहे, तो कामाला आहे आणि त्याचे ते म्हणजे जागा वगैरे दाखवण्यासाठी कस्टमर घेऊन आला होता. मला बोलला, ताई राखी का नाही बांधली? मग मी त्याला गाडीमध्येच, चालू गाडीमध्ये राखी बांधलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आम्ही फोटो वगैरे क्लिक केल्यावर घरी आलो तर माझी दुसरी एक चुलत बहीण आलेली आहे. ही माधव्या माझी मधव्या चुलतेची मुलगी आहे बाई. घरी जायला तर उशीर होत होता, पण माझ्या भावाची मुलं मुली सगळे मिळून तिथे लगोरची खेळत होते. मग मी त्यांना बोलले, मला पण थोडंसं खेळू द्या, कारण लहानपणी आम्ही पण हे गेम्स खूप खेळायचो, हे खेळ खूप खेळायचो. विटी दांडू, सूरपारंब्या, लगोरची वगैरे हे सगळं मी लहानपणी खेळलेली आहे. आणि आता या मुलांना खेळताना पाहून मला काही मोह आवरला नाही, म्हणून मी पण त्यांच्यासोबत खेळत आहे आणि मला लगेच आऊट केलेलं आहे त्यांनी. आता काही म्हणजे ती जितकी मुलं चपळ आहे तितकं आपण थोडी चपळ राहिलेलो आहे, म्हणून मला लगेच आऊट केलं तर मला लगेच बाहेर काढलेलं आहे गेममधून. पण मला जे फॉलो करतात, म्हणजे माझे जे सबस्क्रायबर आहेत बरेच जणं, त्यापैकी कोण कोण हा गेम खेळलेला आहे लगोरच्यांचा, असा म्हणजे कागदांचा वगैरे गोळा करून त्याचा बॉल तयार करायचा आणि अशा जे फरशीचे थोडे फरशीचे तुकडे वगैरे असतात सात आठ, ते मांडायचे आणि ते हा गेम कोणी खेळलेला आहे तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा तुम्ही, कारण कारण गावाकडचे गेम्स हे भारीच असतात, मातीमध्ये खेळलेले, त्याने मुलांच्या अंगी चपळता येते आणि लवचिकता पण येते आणि मुलं एकदम म्हणजे हुशार पण होतात बाहेरील गेम, आउटडोअर गेम खेळल्याने.
पण सध्या मुलांनी इंडोर गेम्सला जास्त प्राधान्य दिले. इंडोर गेम्समध्ये जास्त करून तर काही मुलं मोबाईल घेऊन फक्त गेम्स खेळत असतात मोबाईलवरच. पण गावाकडच्या या गेम्स खेळण्यामध्ये खूप मजा आहे. हे खेळ खेळले पाहिजेत आजकालच्या मुलांनी आणि बऱ्याच शहरातील मुलांना ह्या खेळांबद्दल काही माहीत नाही. सूरपारंब्या झालं, लगोरची झालं, परत जे आम्ही लहानपणी एक बॉल बनवायचो, रपका रपकी म्हणायचो त्याला, पाठीवरती त्या बॉलने मारायचं, आऊट करायचं. तर हे गेम काय आत्ता राहिलेले नाही आहेत, पण गावाकडं आम्ही नक्कीच हे गेम खेळलेलो आहे लहानपणी. आणि सूरपारंब्या कोण कोण खेळलेलं आहे गावाला ते पण मला नक्की सांगा.
गावाला आंब्याच्या झाडावर चढायचं एक काठी असती छोटीशी आणि त्याला सूर असते आणि सूर पारंब्या म्हणून आपण झाडावर चढतो, आंब्याच्या झाडावरती वगैरे किंवा दुसरं कशाचंही झाड असं असू शकतं. म्हणजे जे सोपं असतं त्या झाडावरती चढायचं. अवघड झाडं असतं तशी त्या झाडावरती सूर पारंब्या खेळल्या जात नाही. त्यानंतर मी परत कपडे चेंज केलेत आणि हा आहे माझा दुसरा चुलत भाऊ, त्याच्यासोबत फोटो क्लिक केले. हा पण माझा दुसरा एक चुलत भाऊ आहे संदीप म्हणून, त्याच्याबरोबर थोडेसे फोटो क्लिक केले जाता जाता. आणि ही माझी आहे काकू, काकूसोबत पण थोडे फोटो क्लिक केलेले आहेत. ही पण आहे माझी दुसरी काकू, तिच्यासोबत एक फोटो काढला आहे. आणि त्यानंतर संदीप आम्हाला सोडायला कोंढणपूरपर्यंत येत आहे. त्यानंतर मी आलेले आहे पुण्याला आणि हे आहेत माझ्या नंदेचे मिस्टर म्हणजे ज्ञानेश्वर उघडे, यांना पण आम्ही दरवर्षी राखी बांधतो. आणि आम्ही दोघी बहिणी साईडला उभ्या राहिलेलो भाऊंच्या आणि डोक्यावर बरोबर फॅन आलेला म्हणून आम्ही त्या फोटोमध्ये हसत होतो आणि फोटो क्लिक करत होतो. आम्हाला माहीतच नव्हतं की बरोबर भाऊंच्या डोक्याच्या मधोमध वरती फॅन चालू आहे आणि तो बरोबर त्यांच्या डोक्यावरच आला आहे आणि म्हणून आम्ही इतकं हसत होतो ॲक्च्युली. आणि त्यानंतर मी भाऊंना औक्षण करून घेतलेलं आहे आणि ओवाळून घेतलेलं आहे. भाऊंना फोन येत होते मध्ये मध्ये. आणि त्यानंतर मी पेढा चारला आणि अशा प्रकारे आजची रक्षाबंधन माझी अजून चालूच आहे. अजून एका भावाच्या इथे जायचं आहे, तर ते पुढे तुम्ही नक्कीच पाहणार. आणि हा आहे माझा नेक्स्ट भाव अमन, याचं नाव आहे अमन सय्यद. हा वडगावमध्येच राहतो. जसं माझं लग्न झालं तेव्हापासून मी त्याला राखी बांधते. माझ्या घराच्या समोरच या भावाचे घर आहे आणि माझ्या लग्नापासून मी याच्या आईला आम्ही म्हणते आणि याला दोन बहिणी आहेत. माझ्या लग्नाच्या वेळेस त्या हायस्कूल कॉलेज वगैरे जात होत्या आणि अमन खूप लहान होता तेव्हापासून मी त्याला राखी बांधते. आणि मी पहिल्यापासूनच जाती धर्म काही पाळत नाही. जरी तो मुसलमान असला तरी जर मी आम्हीला आम्ही म्हणते तर मी. आणि माझी मुलं लहान होती तेव्हा आम्हीनी आम्हीच्या दोन्ही मुलींनी म्हणजे हिना आणि आयशानी खूप सांभाळलेलं आहे माझ्या लहान मुलांना. त्यांच्या घरी ते खायला वगैरे लहान होते तेव्हा दोघंही सकाळचे उठले नाही की त्यांच्या घरी नाश्ता करण्यासाठी जायचे वगैरे आणि त्यांनी हाताने वगैरे चारलेलं आहे. हिना आयशानी माझ्या मुलांना सांभाळलेलं आहे खूप. त्यामुळं जी आपण रक्ताची नाती तर जपतो पण ही नाती पण खूप महत्त्वाची असतात जी आपण जोडलेली असतात. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तो नक्की मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you for watching. Shri Swami Samarth. सर्व भाव.